नवीन नाशिकमधील सिडको परिसरालगत असलेल्या चुंचाळे, दत्तनगर, घरकुल तसेच अंबड औद्योगिक परिसरातील नागरिकांची आणि उद्योजकांची मागणी अखेर मान्य झाली आहे. अंबडसाठी स्वतंत्र पोलीस ठाण्याच्या स्थापनेचा मार्ग आता मोकळा झाला आहे. या मागणीसाठी नाशिक पश्चिमच्या आमदार सीमाताई हिरे यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यांच्या या प्रयत्नांना यश आले असून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच त्यांची भेट घेतली आणि या भेटीत अंबडसाठी नवीन पोलीस ठाण्याच्या स्थापनेला अंतिम मंजुरी मिळाल्याची माहिती आमदार सीमाताई हिरे यांनी दिली.
नाशिकमधील नाशिक पश्चिम मतदारसंघातील सातपूर व त्याचबरोबर अंबड पोलीस स्टेशन आहे. अंबड पोलीस स्टेशन अंबडच्या हद्दीमध्ये आज अनेक कंपन्या आहेत. त्याचबरोबर सातपूरमध्ये सुद्धा औद्योगिक वसाहत आहे, MIDC आहे आणि त्यामुळे फक्त सातपूर आणि अंबड या दोन पोलीस स्टेशन असून त्यावर लोड खूप येतो आहे, त्यावर काम होत नाही आहे. त्यामुळे अंबडचं विभाजन करून MIDC police station हे स्वतंत्र पोलीस स्टेशन व्हावं ही अनेक दिवसांची मागणी नागरिकांकडून आहे, कंपन्यांकडून आहे, त्याबरोबर मी स्वतःही केलेली आहे आणि ज्या औद्योगिक संघटना आहेत त्यांनी सुद्धा केलेली आहे. त्यामुळे ह्या गोष्टीचा बऱ्याच दिवसापासून पाठपुरावा सुरू आहे. आता परवा ज्या वेळेला मी आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांची सुद्धा भेट घेतली आणि त्यांना सुद्धा पुन्हा एकदा मी हे निदर्शनास आणून दिलेलं आहे. तर हा प्रस्ताव सध्या आपल्या मुख्य सचिव सुजाता सौनिक मॅडम यांच्याकडे आहे आणि आदरणीय देवेंद्रजींनी तो बोलवल्यानंतर त्यावर त्यांची सही झाल्यानंतर तात्काळ त्याला मंजुरी मिळणार. म्हणजे अगदी शेवटच्या टप्प्यात आता हे काम आलेलं आहे. वित्त विभाग असेल, इतर डिपार्टमेंट असेल, हे पूर्ण फिरून ही फाईल आता मुख्य सचिवांकडे आहे. त्यामुळे त्याकरता आम्ही सांगायला गेलेलो होतो. लवकरच आपल्या या अंबड पोलीस स्टेशनचं विभाजन होऊन MIDC police station हे लवकरच होईल. सध्या पोलीस चौकी तिथे अस्तित्वात आणलेली आहे. त्याचबरोबर तिथे 30 लोकांचा स्टाफ देऊन सध्या त्यावर कार्यभार हा सुरू आहे पोलीस चौकीचा. परंतु तिथे अद्ययावत मोठं पोलीस स्टेशन असावं ही सर्वांचीच मागणी आहे आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न हे सुरू आहेत.
भौगोलिक दृष्टिकोनातून मोठा असलेल्या या भागात सुरक्षेच्या दृष्टीने स्वतंत्र पोलीस ठाणे आवश्यक होते. नव्या पोलीस ठाण्यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेत वाढ होणार आहे. तसेच अंबड औद्योगिक क्षेत्रातील उद्योजकांनाही याचा मोठा फायदा होणार आहे. ही घोषणा म्हणजे नाशिक पश्चिमसाठी एक सकारात्मक पाऊल असून स्थानिकांच्या मागण्या शासन दरबारी मांडून त्या सोडवण्यात आमदार सीमाताई हिरे यशस्वी ठरले आहेत.